आणि तेरा वर्षाचा मुलगा, आईनं सांगितलं, विठ्ठल, शेजारच्या मावशीकडून लुगडं घेऊन ये, मला अंगावरती लुगडं घालण्यासाठी लुगडं नाहीये, मला लग्नाला जायचं. विठ्ठल नावाच्या मुलाच्या डोळ्यात पाणी आलं आणि डोळ्यात पाणी आल्याच्या नंतर मावशीकडे जाईपर्यंत डोळ्यातलं पाणी पुसत पुसत एकच विचार मनात चालला होता. ऐका ना, एकच विचार मनात चालला होता, माझ्या आईला लग्नाला जाणे इतपत साडी सुद्धा नसावी, लुगडं नसावं, एवढी माझी परिस्थिती नाजूक असावी, या परिस्थितीवरती मला काहीतरी मात करावी लागेल. मावशीच्या दारात गेला आणि मावशी, माझ्या आईला लग्नाला जायचंय. माझ्या आईने एक लुगडं मागितलं. मावशीनं लुगडं दिलं. लुगडं दिल्याच्या नंतर ते हातात घेतलं. डॉक्टर विठ्ठल लहानेंच्या जीवनातली कथा आहे, काही सामान्यांची नाही. कधीतरी लातूरला गेल्या नाही तर युट्यूबला जाऊन सर्च करा, गुगलला जाऊन सर्च करा. आज तो माणूस मोफत ऑपरेशन करतोय, स्किनवरती चेहऱ्यावरती काम करतोय, गोरगरिबांचं काम करतोय. फार फार सुंदर आहे. बाप म्हणून मला मानायचे डॉक्टर विठ्ठल लहाने. त्यांचा बाप किती श्रीमंत आहे की असा पुत्र त्यांनी जन्माला घातला. मुलानं साडी आणली, विठ्ठलाने साडी आणली, आईच्या हातात दिली आणि पुस्तक हातामध्ये घेतलं ना, अभ्यासाला सुरुवात केली. अरे अभ्यासाला सुरुवात केली, बोलू नका माता भगिनी, अभ्यासाला सुरुवात केली आणि मनात एकच विचार आला की माझ्या आयुष्यामध्ये माझ्या आईला दुसऱ्याचं लुगडं घालून, दुसऱ्याची साडी घालून जर लग्नाला जावं लागत असेल तर या परिस्थितीवरती मला मात करावी लागेल. यासाठी एकच औषध आहे, ते म्हणजे मला अभ्यास करावा लागेल. आणि बारावी सायन्सला डॉक्टर विठ्ठल लहानेंना त्र्याण्णव टक्के मार्क्स मिळाले आणि मुंबईच्या मेडिकल कॉलेजला त्यांचा त्या काळी मोफत नंबर लागला. आणि डॉक्टर विठ्ठल लहाने हे स्किन तज्ञ झाले, एमबीबीएस डॉक्टर झाले. आणि बाहेर पडल्याच्या नंतर त्यांनी लातूरला मोठं हॉस्पिटल उभं केलं आणि हॉस्पिटलमध्ये त्यांनी सेवा सुरू केली. ऐका, शेवटचे दोन चार मिनिटं थोडं बारकाईने ऐका, लय गोड आहे, कधी ना ऐकलेला आहे. पुरुष मंडळी, त्या हॉस्पिटलमध्ये एक बाप आला आपल्या मुलीला घेऊन आणि त्या मुलीचा चेहरा खराब झालेला होता सरपंच. त्या चेहऱ्यामुळे त्या मुलीचं लग्न जमत नव्हतं. बापाला दुःख होतं, आनंद रावते लय दुःख होतं. बाप रडत राहायचा, खूप रडायचा बाप, माझ्या मुलीचं लग्न होणार नाही, मुलगी वयात आली, या मुलीचा चेहरा कोण नीट करेल. डॉक्टर विठ्ठल लहानेंच्या केबिन मध्ये बाप गेला.
आणि डॉक्टरांना हात जोडले, डॉक्टर साहेब बाप म्हणून विनंती करतोय, मुलीला घेऊन आलो, मुलीला घेऊन आलोय, मुलीला घेऊन आलोय, स्किनचा प्रॉब्लेम झालाय, त्रास होतोय हिला, खूप त्रास होतोय, एक काम करा ना, तिचं ऑपरेशन करा. पण खरं सांगू, बाप म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला, तुमच्या शेतात, तुमच्या हॉस्पिटलमध्ये आयुष्यभर सालानं राहील, माझ्याकडे पैसे नाहीत. सालानं राहील म्हणल्याच्या नंतर बापाच्या डोळ्यात पाणी यायचं तर डॉक्टर विठ्ठल लहानेंच्या डोळ्यात पाणी आलं का? त्यांना तो प्रसंग आठवला, ज्या दिवशी माझ्या आईच्या अंगावरती साडी नेसायला नव्हती ना, त्या दिवशी माझ्या आईनं दुसऱ्याची साडी आणून घातली, तेव्हा माझी परिस्थिती नाजूक होती. तीच परिस्थिती आज या बापाची झाली. ऑपरेशन करायला पैसे नाहीत म्हणून बाप माझ्या दारात येऊन पाया पडतोय. डॉक्टर विठ्ठल लहानेंनी कोणताच विचार केला नाही आणि मुलीला ऑपरेशनला घेतलं. ऑपरेशन झालं, चार सहा दिवसांनी डिस्चार्ज मिळाला, सहा महिन्यानं चेहरा व्यवस्थित झाला. बाप आला केबिन मध्ये, पेढ्याचा बॉक्स आणला आणि एक पेढा डॉक्टर विठ्ठल लहानेंच्या हातात दिला. तो पेढा घेतला आणि पुन्हा एकदा डॉक्टर विठ्ठल लहानेंना स्वतःची आई आठवली आणि डोळ्यातलं पाणी हातावरती पडलं. डोळ्यातल्या पाण्यानं पेढा भिजला. बापाने विचारलं, का हो डॉक्टर साहेब, पैसे दिले नाही म्हणून तुम्हाला वाईट वाटलं का? राग आला का? माझं काही चुकलं का? चार सहा दिवसामध्ये हॉस्पिटलमध्ये होतो तेव्हा माझ्याकडून काही चुकलं का? तुम्ही का रडताय? त्यावेळी डॉक्टर विठ्ठल लहानेंनी सांगितलं, तुम्ही बाप म्हणून माझ्या पाया पडला ना, तसं एक दिवस माझ्या आईला अंगावरती साडी नेसायला नव्हती ना, तेव्हा मी असंच एका मावशीच्या पाया पडून साडी आणली होती. आज मी दररोज चार ऑपरेशन करतोय, लाखो रुपये मला मिळतात, पण तुमचा पेढा खाऊन तुमच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे ना, तो आनंद मला आयुष्यात पुन्हा कधीच मिळणार नाही, तो आनंद मला कधीच मिळणार नाही. एका पेढ्यासाठी ऑपरेशन मोफत करणारा एक डॉक्टर आणि कुटुंब परिस्थिती चांगली दिसली म्हणून पेशंटला लुटणारे डॉक्टर या जगात फार मोठा फरक आहे. कोरोनाच्या काळात काही माणसांनी नुसती लुटारू लुटाच केली महाराज, नको कारण नसताना माणसं संपली महाराज. वाईट एका गोष्टीचं वाटतं की डॉक्टर विठ्ठल लहानेंसारखे बाप या महाराष्ट्राला पुन्हा पुन्हा मिळत राहावे, डॉक्टर विठ्ठल लहानेंसारखे डॉक्टर महाराष्ट्राला मिळत राहावे.
शेवटचं वाक्य, असाच वरांड्यात डॉक्टर विठ्ठल लहानेंचा बाप चालला होता. अशी कॉलर टाईट होती, असं नुसतं चालत राहायचा. ब्याण्णव वर्षाचं वय होतं, तरी बापाची छाती छप्पन्न इंच झाली होती. आणि मग डॉक्टरनी विचारलं, बाबा ऐका, बाबा काय अहो तुम्ही अशी छाती फुगून का चालताय? ते डॉक्टर विठ्ठल लहानेंच्या बापानं उत्तर दिलं, अरे मी कॉलर टाईट नको करून चालू तर मग कसा चालू? म्हणे का मी सामान्याचा बाप नाही, मी डॉक्टर विठ्ठल लहाने आणि डॉक्टर तात्याराव लहानेंचा बाप आहे. कॉलर टाईट करून नको चालू तर मग काय मान खाली घालून चालू का? आपल्या वागण्यामुळं आपल्या बापाची कॉलर टाईट व्हावी असं प्रत्येकाचं वागणं, असं प्रत्येकाचं शिक्षण असावा. माझा देश नुसता प्रगत नाही, महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. आणि देशाला महासत्ता व्हायचं असेल ना तर या देशाला विद्वान माणसांची गरज आहे. वेड्यासारखी वागणारी, मोकार दारू पिणारी, दुसऱ्याची निंदा करणारी, भ्रष्टाचार करणारी ही माणसं माझ्या देशाला कधीच पुढे नेऊ शकत नाही. या देशाला माणसं पुढे नेऊ शकतात ती फक्त विद्वान, प्रामाणिक, प्रयत्नवादी, सकारात्मक राहणारे आणि संत साहित्याचा अभ्यास करून धर्म, नीती आणि संस्कृती जग जपणारीच माणसं माझ्या देशाला पुढे नेऊ शकतात. म्हणून शेवटचं वाक्य, ज्ञान हे जीवन आहे आणि अज्ञान हे मरण आहे. हे अज्ञानात जगण्यापेक्षा ज्ञानवंत, कीर्तिवंत, विद्वान व्हा आणि समाजात चांगल्या मानाने, ताट मानाने जीवन जगा, अशा प्रकारची विनंती करतो. कैवल्यवासी अखंड सौभाग्याचं लेण्याची माऊली या कुटुंबातून निघून गेली त्या ज्योतिताई सत्यवान हरगुडे, वय वर्ष सत्तेचाळीस. त्यांचे पती दुःख झालं भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी. सत्तेचाळीस वर्ष म्हणजे जाण्याचं वय नाही आहे, कारण अजून एक मुलगा लग्नाचा राहिलाय, ऋतिक नावाचा लाडका मुलगा. त्यांची सासूबाई श्रीमती रखमाबाई गेरबा हरगुडे, त्यांची कन्या सौभाग्यवती प्रतीक्षा अमोल सुक्रे, सौभाग्यवती मनीषा ज्ञानेश्वर टेमगिरे ननंदबाई.
जावई अमोलदादा मारुती सुक्रे, चंद्रकांत काशीनाथ हरगुडे धीर आणि बंधू आदरणीय सागर प्रकाश दरेकर या गावचे माजी उपसरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सणसवाडी. आणि सगळ्यात मोठं दुःख ज्या माणसांना झालं, आपली मुलगी गेल्याच्या नंतर आदरणीय प्रकाश आप्पा नारायण दरेकर वडील, माजी ग्रामपंचायत सदस्य सणसवाडी आणि सौभाग्यवती रखमाबाई प्रकाश दरेकर आई, ही दरेकर परिवारातली माऊली हरगुडे परिवारात आली आणि रखमाबाई आणि प्रकाश आप्पांच्या जीवनात मुलगी गेल्यानं फार मोठं दुःख झालं. कैवल्यवासी आदरणीय पिता श्री जयसिंग मारुती दरेकर, वय वर्ष ब्याण्णव, त्यांची धर्मपत्नी इंदुबाई जयसिंग दरेकर, मुलगा बाळासाहेब जयसिंग दरेकर, मुलगी रतनबाई विठ्ठल ढोरे, दुसरी मुलगी श्रीमती अनिता सुरेश खांडेभराड, पुतण्या शिवाजीराव आनंदराव सुरेशराव आणि नातू प्रकाश बाळासाहेब दरेकर, असा दरेकर आणि हरगुडे दोन्ही परिवारांना मी अखेरचा हा तिला दंडवत, पहिला आईला दंडवत करतो आणि दुसरं वडिलांना दंडवत करतो. आणि माझे मित्र आदरणीय अन्नापूर गावचे ग्रामपंचायत सदस्य आपणादादा दादा कुंदळे समर्पित करून याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम. एखादा शब्द चुकी. राम तुकाराम तुकाराम तुकाराम. थोडं सगळ्यांनी म्हणा, विकू नाही. राम तुकाराम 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 तुकाराम.
मंडळाचे अध्यक्ष आदिनाथजी हरगुडे आपणास विनंती आहे, आपण ही देणगी स्वीकारायची आहे. त्याचप्रमाणे माईंच्या स्मरणार्थ त्यांचे बंधू या सणसवाडी नगरीचे माजी उपसरपंच सागरभाई दरेकर यांच्याकडून बकोरी या ठिकाणी वनराई देवराईसाठी या ठिकाणी देणगी देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी ही देणगी देण्यासाठी सन्माननीय रामजी तापकीर आपणास विनंती आहे, आपण या ठिकाणी यायचे आणि ही स्वीकारण्यासाठी चंद्रकांतजी वारगडे आपणास विनंती, आपण ही देणगी स्वीकारायची आहे. तापकीर दाजींना विनंती, आपण या ठिकाणी यायचे.
तदनंतर या ठिकाणी माईंच्या स्मरणार्थ त्यांची बहीण सौ दीपाली सुभाष काळभोर यांच्याकडून चालू असणाऱ्या नरेश्वर मंदिराच्या बांधकामासाठी या ठिकाणी बंद पाकिट आलेलं आहे. ही देणगी देण्यासाठी सन्माननीय सोमनाथरावजी सावंत पाहुण्यांना विनंती, आपण या ठिकाणी यायचंय. तापकीरदाजी नसतील तर विद्याधरजी गावडे आपल्याला विनंती, आपण या ठिकाणी यायचंय आणि ही देणगी द्यायची आहे. तदनंतर या ठिकाणी नरेश्वर मंदिराची देणगी स्वीकारण्यासाठी सरपंच रमेश सातपुते आपणास विनंती, आपण या ठिकाणी यायचे आणि ही देणगी स्वीकारायची आहे. चला सोमनाथरावजी सावंत पाहुण्यांना विनंती, आपण ही देणगी द्यायची. तदनंतर या ठिकाणी कैलासवासी जयसिंग मारुती दरेकर यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव बाळासाहेब जयसिंग दरेकर यांच्याकडूनही नरेश्वर मंदिरासाठी देणगी देण्यात आलेली आहे. देणगी देण्यासाठी या ठिकाणी उत्तमरावजी भंडारे माजी चेअरमन आपणास विनंती, आपण या ठिकाणी यायचे आणि रमेश अप्पांना विनंती, आपण स्वीकारायचे. तदनंतर या ठिकाणी कैलासवासी अखंड सौभाग्यवती ज्योती सत्यवान हरगुडे यांच्या स्मरणार्थ त्यांची बहीण शुभांगी आनंदराव शिंदे यांच्याकडून श्रीराम मंदिरासाठी देणगी देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जयसिंग मारुती दरेकर यांच्या स्मरणार्थही त्यांचे त्यांच्या परिवाराकडून या ठिकाणी राम मंदिराला देणगी देण्यात आलेली आहे. ही देणगी देण्यासाठी या ठिकाणी देवरामजी दाते आणि गोविंदरावजी यादव पाहुण्यांना विनंती, आपण या ठिकाणी यायचंय आणि ही देणगी स्वीकारण्यासाठी रामदास आप्पा दरेकर दिंडी मंडळाचे उपाध्यक्ष आपणास विनंती आहे, आपण या ठिकाणी यायचंय. त्याचप्रमाणे सरपंच दगडू नाना दरेकर आपणास विनंती, आपण ही देणगी स्वीकारायची आहे. तदनंतर त्या ठिकाणी माईंच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव ऋतिक सत्यवान हरगुडे यांच्याकडून दत्त मंदिरासाठी देणगी देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे अण्णांच्याही स्मरणार्थ यांच्या वतीने दत्त मंदिरासाठी देणगी देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी संजय रावजी पाचंगे क्रांतीवीर संघटनेचे अध्यक्ष आपणास विनंती आहे, आपण या ठिकाणी यायचे आणि ही देणगी या ठिकाणी स्वीकारण्यासाठी सणसवाडीचे माजी उपसरपंच शिवाजीराव दरेकर, सुरेशरावजी हरगुडे माजी सरपंच आपणास विनंती आणि ॲडव्होकेट विजयराज दरेकर आपणास विनंती, आपण हे देणगी स्वीकारायचे आहे.
त्या ठिकाणी कैलासवासी ज्योती सत्यवान हरगुडे यांच्या स्मरणार्थ बंधू सागर प्रकाश दरेकर माजी उपसरपंच यांच्याकडून श्री खंडोबा मंदिर वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी एकवीस हजार रुपयाची देणगी देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जयसिंग मारुती दरेकर यांच्या स्मरणार्थ त्यांच्या कन्या रतन विठ्ठल ढोले यांच्याकडूनही श्री खंडोबा मंदिर त्या ठिकाणी जीर्णोद्धारासाठी देणगी देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे सौ प्रतीक्षा सोमनाथ दौंडकर याही नातीकडून अण्णांच्या स्मरणार्थ खंडोबा मंदिरासाठी देणगी आलेली आहे. त्याचप्रमाणे अण्णांच्या स्मरणार्थ त्यांची नात उर्मिला राहुल यादव यांच्याकडूनही खंडोबा मंदिरासाठी देणगी आलेली आहे. त्याचप्रमाणे अण्णांची कन्या अनिता सुरेश खंडेबरड यांच्याकडूनही खंडोबा मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आणि चंपाषष्ठी सोहळ्यासाठी देणगी आलेली आहे. त्याचप्रमाणे अण्णांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव बाळासाहेब दरेकर यांच्याकडूनही श्री खंडोबा मंदिर जीर्णोद्धार समिती आणि चंपाषष्ठीसाठी या ठिकाणी देणगी आलेली आहे. त्या सर्व देणगी देण्यासाठी ठिकाणी मनसेचे अध्यक्ष रामदासभाऊ दरेकर, त्याचप्रमाणे सुहास दरेकर, शिवाजीराव दरेकर आणि नवनाथरावजी हरगुडे, मोहनराव हरगुडे सर्व मान्यवरांना विनंती आपण या देणग्या द्यायच्यात आणि या सर्व देणग्या स्वीकारण्यासाठी या ठिकाणी दादानाना दरेकर आपणास विनंती आपण या सर्व देणग्या या ठिकाणी खंडोबा मंदिराच्या घ्यायच्या आहेत. त्या ठिकाणी नामदेवबाबा दरेकर आपल्याला विनंती आपण देणगी देण्यासाठी यायचंय. पंडित आप्पा दरेकर, संभाजीराव साठे त्या सर्व मान्यवरांना विनंती आहे देणगी देण्यासाठी यायचंय. तदनंतर या ठिकाणी या परिवाराच्या वतीने कैलासवासी ज्योती हरगुडे यांच्या स्मरणार्थ आणि जयसिंग अण्णा सगळे जयसिंग अण्णा दरेकर यांच्या स्मरणार्थ ओम शांतीसाठी देणगी देण्यात आलेली आहे. देणगी देण्यासाठी अर्चना दिदींना विनंती आपण या ठिकाणी यायचंय आणि देण्यासाठी मोनिकाताई हरगुडे आणि स्वीकारण्यासाठी अर्चना ताई दिदी आणि सर्वात शेवटी या ठिकाणी ज्योतिताई सत्यवान हरगुडे यांच्या स्मरणार्थ काळूबाई मंदिरासाठी चंद्रकांत हरगुडे तीर यांच्याकडून देणगी आलेली आहे. देणगी देण्यासाठी नामदेवबाबा दरेकर आणि स्वीकारण्यासाठी काळूराम हरगुडे सप्ताह मंडळाचे अध्यक्ष या ठिकाणी देणगी देतील. यानंतर ओम शांती अर्चना दिदींना विनंती एक दोन मिनिटांमध्ये आपण श्रद्धांजली समर्पित करायची आहे. तदनंतर या ठिकाणी काही मान्यवरांच्या श्रद्धांजली होतील. सर्व पाहुण्यांना विनंती आपण सर्वांनी या ठिकाणी जागेवरती थांबायचंय. दिदींना विनंती एक दोन मिनिटांमध्ये श्रद्धांजली समर्पित करायची.
ओम शांती. आपण सर्व दहावीच्या निमित्ताने एकत्र आलेलो आहोत.
अण्णा आणि त्या ज्योतिताई यांनी आपल्यामधून शरीर सोडून समोरच्या प्रवासासाठी नवीन शरीरात जाण्यासाठी गेलेले आहेत. तर आपणही सर्वांनी स्वतःला शरीर विसरून त्यांच्यासारखंच ज्योती स्वरूप अजर अमर अविनाशी आत्मा समजून आपण आपल्या आत्म्यामधून त्या दोन्ही आत्म्यांना शांती आणि मुक्ती या दोन्ही गोष्टींसाठी भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना देत आहोत. आणि आज आपल्या महाराजांनी सांगितलं की विद्यार्थी जीवन हे शेवटपर्यंत आपलं असलं पाहिजे. ही गोष्ट मला फार आवडली महाराज. विद्यार्थी जीवन हे खूप छान असतं. तर हे अण्णा जे होते आणि त्यांच्या ज्या नानी आहे हे पण जीवनभर गॉडली स्टुडंट होते. ईश्वरीय विद्यार्थी प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाचे ते रेग्युलर विद्यार्थी आहेत. आणि त्यांनी या सणसवाडी गावामध्ये जे प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय आहे त्यासाठी जे आपण म्हणतो की भूमिदान जीवनात करायला पाहिजे, आणि त्यांनी ते भूमिदान केलं आणि तिथे हे सेंटर सणसवाडीचं उभे आहे. ते अण्णांची खूप मोठी ही दानी वृत्ती म्हणून की त्यांनी आपल्या जीवनात या ईश्वरीय विश्वविद्यालयाला ही भूमी दिलेली. तर त्यांचं जे पुण्य आहे किंवा दानाचे संस्कार आहे हे आपल्या सोबत ते घेऊन गेले आणि ईश्वराचे खूप मोठे आशीर्वाद, त्यामुळे ते खाली हात नाही भरपूर हात होऊन गेले. ही खूप मोठी गोष्ट आहे सणसवाडीसाठी. कदाचित कोणाला माहिती नसेल तर दुसरी गोष्ट, ह्या विद्यालयाचं जे हेडक्वार्टर आहे ते प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय आबू पर्वत राजस्थान येथे आहे. आणि संपूर्ण विश्वामध्ये एकशे पन्नास देशांमध्ये हे कार्य चालतं. आणि यामध्ये या विद्यालयाचा मुख्य उद्देश आहे की प्रत्येक मनुष्य गुणवान आणि देवता सारखा बनावा, नर नारायण आणि नारी लक्ष्मी बनावी आणि आपला भारत परत आध्यात्मिक गुरु बनावा, आपलं संपूर्ण विश्व सुख शांतीने व्हावं, घर घर स्वर्ग बनावं, हा या विद्यालयाचा उद्देश आहे. आणि या विद्यालयाचं जे ज्ञान आहे ते मूळ म्हणजे आपण कोण आहे, आपण कुठून आलो आणि आपल्याला जायचं कुठे आहे, आणि मग आपलं शरीर सुटल्यानंतर आपण आपलं कोण आहे.
शरीरात आहेत हा माझा, तो माझा, तो माझा, हे घर माझं, इथलं सगळं माझं, परंतु जर आपलं शरीर सुटलं तर मग आपलं कोण? आप मरे मर गई दुनिया असं म्हणतात. तर आपण शरीर सुटल्यानंतरचा जो प्रवास आहे, मृत्यू नंतर काय आणि मृत्यूपूर्वी काय, ह्याचं संपूर्ण ज्ञान या विद्यालयात मिळतं. आपल्या सर्वांना नम्र निवेदन आहे की सर्वांनी या विद्यालयाचा अवश्य लाभ घ्या आणि जिथे कुठे तुम्ही राहता तिथे जवळच तुम्हाला हे ईश्वरीय विश्वविद्यालय मिळेल, तिथे संपर्क करा. आणि हेडक्वार्टर माउंट आबूला प्रत्येकाने जाऊन यावं एकदा तरी, कारण मुक्ती, जीवन मुक्तीचा अधिकार आपला सर्वांचा आहे आणि तो ईश्वराशिवाय मिळूच शकत नाही. म्हणून आपण स्वतः आत्मा आहे आणि आपल्या सर्व आत्म्यांचे पिता परमात्मा शिव आहे आणि त्यांना आपण महादेव शिवशंभू म्हणतो. आणि त्यांचं राहण्याचं ठिकाण जे आहे ते परमधाम आहे, जे या निळ्या आकाशाच्याही पार पलीकडे आहे, ज्याला आपण ब्रह्ममहतत्व म्हणतो किंवा अमरपुरी म्हणतो, शिवालय म्हणतो. तर तिथे शिव महादेव राहतात आणि त्यांचं या सृष्टीवर एकोणीसशे छत्तीस साली साधारण मनुष्याच्या शरीरात अवतरण झालेलं आहे. ही खुशखबरी तुम्हाला सांगू इच्छिते. ओम शांती शांती.
श्रद्धांजली समर्पित.
बंधू आणि भगिनींनो, नको नको मना गुंतू मायाजळी, काळ आला जवळी ग्रासावया, काळाचे एवढी.